दुबे यांच्याकडून एकवीस हजार रुपये इनामावरती आहे. अध्यक्ष, पुढच्या वर्षी कुस्ती अजून मोठी पाहिजे. हलगीवाले घ्या वाजून आता. पिशवी कोणाकडे दिली आता तुम्हीच ओळखा, आम्ही काय करावं. हलगीवाले वाजो. विशाल रोहित आजवे, सौरभ मराठे, निलेश मधने मेजर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. विशाल आढाव, रोहित आजवे, रोहित आलेला आहे. सौरभ मराठे बक्षीस घेऊन जायचंय. विशाल आढाव ही कुस्ती मेजर किशोर लगड यांच्याकडून पुरस्कृत आहे. मेजर किशोर लगड, आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला. हो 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 हो. हलगीवाले, अरे हो म्हणल्यावर थांबत, हो हो म्हणलं की हो असं. विशाल आढाव, रोहित आजवे, सरपंच घ्या तुमच्या हाताला कुस्ती. मेजर किशोर भाऊ लगड, आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. मेजर किशोर भाऊ लगड यांच्याकडून एकतीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते. रोहित आजवे हात वर कर. शालेय राष्ट्रीय स्पर्धेतला पदक विजेता अजय आजवेंचा चिरंजीव सारळा स्टेशनला सराव करतो. युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत खोशेंचा भट्टा आणि विशाल आढाव, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद पैलवान युवराज पठारेंचा पट्टा. आणि इकडं सलामी झडते सोन्या उचाळे. चालू साला ज्यानं महाराष्ट्र केसरीला या नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, पलीकडे निळ्या लांगेचा आणि त्याच्या विरोधात लढणारा किरण धनगर. कुस्ती करा किरण, तुमच्या बाजूने काहीच घडत नाही. बोट सोडा. अशोक पालवे, आकाश तवार. शबास. पठार लागण्याचा प्रयत्न होता सोन्या अवचाळेचा.
माहिती नाही येत तिकडे जाऊन.
पुढं होतो.
शबास, दुहेरी पटा लागतोय ऋषिकेश उचाळे. रोहित आजबे कुस्ती करा. चला कुस्ती करा. पुढची कुस्ती, अजून तीन कुस्त्या बाकी आहेत. आकाश चव्हाण, अशोक पालवे. आकाश चव्हाण, अशोक पालवे, दुसरा पुकार. ही कुस्ती आरसीबी ग्रुप अध्यक्ष लालाभाऊ भोंडवे यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये इनामावर कुस्ती लागणार आहे. शबास ऋषिकेश कुस्ती करा. किरण धनगर कुस्ती करा. किरण बुडगे टिकले नाहीत अजून. कुस्ती पॅसिव्ह करू नका. हा शबास, आता काहीतरी घडायला पाहिजे. आकाश चव्हाण, अशोक पालवे, पहिला पुकार. अशोक आकाश दुसरा पुकार. चला आखाड्यामध्ये या. पालवे पैलवान आणि मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. तिकडे ऋषिकेश होत ना, दुहेरी पटकाला इकडं रोहित आजबेना, केडगावचं पोरग अजय भाऊ आजबेंचा पट्टा चिरंजीव आहे त्यांचा. आणि पलीकडं सोन्या उचाळीनं कब्जा घेतलेला आहे. हो हलगीवाली. हो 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 म्हणल्यावर थांबायचं. बिनकामाची गर्दी निघून गेली. ही सगळी मंडळी दर्दी आहे आणि प्रत्येकानं मनोमन ठरवलेलं आहे, आमच्याही घरामध्ये एक पोरग तयार करणार. नाही पोराला जमलं तर नातू पैलवान करणार, नाही जमलं तर लेकीच्या लेकाला पैलवान करणार, नाही जमलं तर पुतण्याला पैलवान करणार, पण आमच्या घरामध्ये एक पोरग तयार करणार. शबास रोहित, शबास. आणि आळा पैलवान आक्रमक होतोय. कुस्ती समोरासमोर करा की टाळ्या जरा, काय कुस्त्या चालू होतो.
दोन खट्ट कुस्त्या चालू आहेत. ऋषिकेश उचाळे, किरण धनगर, चला कुस्ती करा. सौरभ बोंडवे, मोहित मस्के, सौरभ जाधव, ऋषी लांडे, पैलवान तयार रहा. प्रकाशे, पुढच्या वर्षी जमलं तर सगळ्या कुस्त्या टिपूनच घ्या, म्हणजे डोक्याला शिनच नाही राहत, जोडायचं आणि फिरवायचं. पाहुणा आणायचा त्याच्या हात शंभर रुपयापासून जोडून लावा, काय अडचण नाही. पन्नास लावायचे तर सत्तर लावा, आकार थोडा मोठा करा, दोन दोन कुस्त्या घ्या. एक चांगली कुस्ती चालू आहे इकडं. गाडगे साहेब, एवढा टाइम न लागायला ते काय मॅगी काय ढाक लावली, शबास. हो, रोहित आजबे नॅशनल चॅम्पियन बला संदीप बाप्पा भोडे वट्टा साताराच्या कुस्ती केंद्रात सोनिकांत विजय झाला. आला पैलवान, ए बाळा बक्षीस घेऊन जा तुझा.
झाली झाली हो, झाली.
चला विशाल आडाव, विशाल
हो झालेली झाली हो, कोण पाटील झाली? अहो डावा झाली हो, झालेली झालेली शंभर टक्के झाली हो.
चला कडल नका मध्ये घ्या. चला विशाल, विशाल, अशोक पालवे, आकाश चव्हाण, चला चिठ्ठी द्या त्यांना. पाच नंबरची कुस्ती चिठ्ठी देऊन टाका त्यांची. आकाश चव्हाण हातवर करा. शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, पहिलवान युवराज पठारे यांचा पट्टा आणि अशोक पालवे हातवर करा काष्टीचा स्वर्गीय सदांना पाचपुतेंचा आणि माजी मंत्री बबनराव पाचपुतेंचा पट्टा आखाड्यावरती आलेला आहे. ही कुस्ती आरसीजी ग्रुपचे अध्यक्ष लालाबा भोंडवे यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये इनामावरती आहे. कुस्ती बघण्यासारखी लागणार. पंचा सकट बाहेर सगळे, पंच जपून उभे राहा. उडाले ते कावळे आणि राहिले ते मावळे. आणि इकडं कुस्ती लागते. आरसीबी ग्रुपचे अध्यक्ष लालाभाऊ भोंडवे यांच्या वतीनं पाच नंबरची कुस्ती सांगतो. आणि सलामी द्या, फोटो काढून घ्या.
हे कुस्ती घे ना.
आकाश चव्हाण हात वर करा. शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद पैलवान युवराज पठारेंचा पट्टा आणि अशोक पालवे काष्टीचा माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि स्वर्गीय सदाअण्णा पाचपुतेंचा पट्टा. ही कुस्ती आरसीजी ग्रुप अध्यक्ष लाला भोंडवे यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये इनामावरती लागते. सौरभ भोंडवे आला का? आलेला आहे. मोहित मस्के शबास. आणि इकडं सोन्या उचाळेनं कब्जा घेतलेला आहे. सौरभ भोंडवे याच गावचा, लाला भोंडवेंचा बंधू, बाबुर्डी गावचा पोरगा पारनेरला सरावला आहे युवराज पठारेकडं. शबास आकाश, शबास अशोक. काय कुस्त्या जोडल्या तो, कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे. बोला बंडू शेठ गारकर, पाण्याचा टँकर संपला तेवढा भरून आणून लावा ना पटकन थोडा. मध्ये घ्या कुस्ती. प्रकाश त्याच्यासाठी आखाडा थोडा मोठा करा पुढच्या वर्षी, थोडा मनावर घ्या, कुठला तरी एखादा निधी टाकून थोडा मोठा करून घ्या आखाडा. खूप चांगलं मैदान जोडताय तुम्ही, सबंध गाव तुम्हाला साथ देत आहे. हे देश कार्य आहे, धर्म कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. खऱ्या अर्थानं बाबुर्डीचं मैदान एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम या उत्सव कमिटीनं आणि सर्व कार्यकर्त्यांना केलेलं आहे. मनापासून धन्यवाद आहे. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा, पुढल्या वर्षी आखाड्याचं काम होणार. धन्यवाद. उपसरपंच ईश्वर शेठ आणि रमेश भाऊन सांगितलं की आम्ही पुढच्या वर्षी आखाडा मोठा करणार. बंडू शेठ गारकर, पाण्याचा टँकर संपलेला आहे पैलवानांच्या आंघोळीचा, कृपया तो भरून आणून लावा पटकन. टँकर येतो दोन मिनिटामध्ये. एकेरी पट काढला इकडं. ए बाहेर नाही जायचं किरण, चला आखाडा. ए बाळांना खाली बसना. ए आखाड्यामधली प्रकाश शेठ, आपल्या आखाड्यातली तरुण मंडळी खाली घ्या एक मिनिट, बसवा खाली त्यांना, खाली बसा म्हणा, बसा खाली. रोहिदासी गुंड बसा खाली, तुम्ही सगळे तिथले खाली घेऊन बसा, मनाने सगळे.
खाली बसते रे फोटोग्राफर, बाळा बस खाली चल. शबास अशोक, शबास आशा आकाश. काय कुस्ती चालली हो दोघांची, घट्ट कुस्ती. डोक्याचं विमानतळ केलेला आकाश चव्हाण आणि अशोक पालवे. हो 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 हो. उजव्या पायाला म्हणजे दोन्ही पायाला निकॅप लावलेला अशोक पालवे. मगाशी जो सुरेश पालवे लढून गेला ना दोन नंबरचा, त्याचा हा छोटा भाऊ. अत्यंत गरीब घरची पोरं ही. एखाद्याची जात सांगणं चुकीचं असतं. इकडं तिकडं भटका समाज, एका गरीबा घरी जन्म घेणं कुणाच्या हातात नसतं, परंतु स्वकर्तृत्वाला स्वतःचं नाव प्रसिद्ध करणं. अरे बापरे, करा की टाळ्या जरा. काय कुस्ती चालली पलीकडं. दोन मिनिटाचा वेळ ऋषिकेश आणि किरण धनगर, दोन मिनिटं आणि नंतर पॉइंट वरती. हे चड्डी कुणाची इथं लांग हरवली रे, निळ्या कलरची माझ्याकडे येऊन घेऊन जायचो. निळी का काळ्या कलरची चांगली लांग आहे, कोणाची काढून ठेवती घेऊन जा.
लक्षाची लक्षाची.
लक्ष्मण, आकाश आणि अशोक एक घट्ट कुस्ती चालू आहे. मर्दोम क्यारे पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो, हे पालवे बंधूंना दाखवून दिले. शबास. अरे बापरे,
वाजता युवराज पटेलांचा आवडता हुकमी काय पाक.
पारनेर करा की टाळ्या जरा. युवराज पठारेंचा.